चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस. चॅम्पियन ट्रॉफीच्या पहिल्या सामन्यामध्ये भारताने बांगलादेशचा पराभव केला. आता भारताचे राहिलेल्या सामन्याचे वेळापत्रक, सामने कोणाविरुद्ध खेळवले जाणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारताने बांगलादेशचा पराभव केला. पहिल्या सामन्यामध्ये भारताने विजय मिळवलेला आहे. तर आता भारताचा पुढील सामना हा पाकिस्तान विरुद्ध होणार आहे. तर हा सामना तेवीस फेब्रुवारी रोजी खेळवला जाणार आहे. तेवीस फेब्रुवारीला या चॅम्पियन ट्रॉफीचा सर्वात हाय व्होल्टेज सामना भारत विरुद्ध पाकिस्तान या दोन्ही टीममध्ये होणार आहे. साखळी फेरीतील शेवटचा सामना त्याचा न्यूझीलंड विरुद्ध होणार आहे. हा सामना हा सामना दोन मार्चला खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, भारतासाठी आता दोन्ही मॅचपैकी एक जरी सामना जिंकावा लागणार आहे. एक जरी सामना भारताने जिंकला तर भारताचे सेमीफायनलमधील स्थान पक्के असणार आहे. तेवीस तारखेला पाकिस्तान विरुद्ध आणि दोन मार्चला न्यूझीलंड विरुद्ध सामने असणार आहेत. मित्रांनो, तेवीस मार्चला मार्चचा पाकिस्तान विरुद्ध सामना भारतासाठी खूप महत्वाचा असणार आहे. हा सामना जिंकूनच भारत चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. मित्रांनो, आपणास काय वाटतं, भारत पाकिस्तान विरुद्ध जिंकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.